Mahasagar News.
काल तर राजसाहेब होते आदित्यांबरोबर, आम्ही त्यांच्या दोघांतलं एकमत काही संदीपला कळलंय का आणि म्हणून संदीप बोलतोय का?
संदीप देशपांडे यांची पोस्ट आहे ती सर्व बोलते की त्यांनी म्हटलंय की कोणत्या मनाच्या प्रवृत्तीकडून कधी स्वीकृतीची अपेक्षा बाळगू नये.
नाही, मुळात उद्धवजी आणि राजसाहेब हे दोन्ही पक्षप्रमुख आहेत. एकाच घरातले दोन पक्षप्रमुख आहेत. काल आदित्यांबरोबर राजसाहेब होते, त्यामुळे त्या गोष्टीमध्ये नक्की काय एकमत झालं हे संदीपला माहिती आहे का? मलाही नाही माहिती. मग त्यावर भाष्य करणं हे मला वाटतं फार उतावळेपणा होईल असं मला वाटतं. काही अजून त्यांची दोघांची वेगळी हे असू शकते, त्या भाष्याला मी काही म्हणणार नाही.
ताई, पण मनसेचे 6 नगरसेवक आलेत, आपला आकडा मोठा आहे, आपल्याकडे इच्छुक उमेदवार देखील अनेक होते, तर असेच तुम्हाला वाटतं का की त्यांना स्वीकृत नगरसेवक देणं हे योग्य राहील?
नाही नाही, योग्य अयोग्य हे पक्षप्रमुख ठरवतात. आम्हाला जेव्हा सांगतात याची जबाबदारी घ्या, तर आम्ही घेतो आणि त्या पद्धतीने काम करतो. उद्धवजींकडे जाऊन किंवा आदित्याला विचारलं, आदित्य तर या प्रोसेसमध्ये जरा कमी असतात, पण सगळा निर्णय उद्धवजी घेतात. त्यामुळे मला वाटतं जे घडलंय आता, काल तर राजसाहेब होते आदित्यांबरोबर, आम्ही त्यांच्या दोघांतलं एकमत काही संदीपला कळलंय का आणि म्हणून संदीप बोलतोय का? संदीपच्या बोलण्याला मी काही नाही बोलत. मला वाटतं राजसाहेबांचं आणि उपमुख्यमंत्री म्हणून त्यांना भेटणं आणि त्यांचं दोघांकडनंही कुठल्या कामासाठी भेट झाली आपल्याला कळली नाहीये. एका भेटीवर आपण तर्कवितर्क करणं मला वाटतं आत्ताच्या घडीला ते रॉंग होईल. कारण का मग लगेच काल आदित्यांबरोबर पण राजसाहेब होते, त्यामुळे काही गोष्टी पक्षप्रमुखांच्या ज्या असतात सगळ्यात अगदी आम्ही नेते असलो, उपनेते असलो, सगळं असलो, सगळंच आमच्या कुठल्या पक्षात, भाजपच्या पण पक्षात तसंच आहे, जे वरिष्ठ नेते घेतात ते नंतर तिकडे.
Mahasagar News.